एक नंबरला पिझ्झा टेस्ट केला का? मित्रांनो, माझं नाव Amit, welcome to my vlog. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, हा 2024 मधला पहिला व्हिडिओ मी बनवतोय. आता बिल्डिंगमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पाककला स्पर्धा आहे. मागच्या 2 वर्षापासून मी कंटिन्यू पाककला स्पर्धेचे व्हिडिओ टाकतोय, तर यावर्षी पण टाकणार आहे. माझ्या वाईफने पार्टिसिपेट केलेलं आहे. पाककलेतला विषय यावर्षी आहे पालक आणि पालकचे वेगवेगळे पदार्थ आपल्याला पाहायला भेटणार बिल्डिंगमध्ये खाली आमच्या. तो पार्टिसिपेट पालकचे वेगवेगळे पदार्थ बनवून आणणार आहे. तर माझ्या वाईफने पण पार्टिसिपेट केलेलं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत पहा. सर्व नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बघूया कोणती डिश बनवणार आहे माझी वाईफ. तर फ्रेंड्स, पालकची रेसिपी आहे आणि माझी वाईफ बनवणार आहे पालक पिझ्झा. मी पण फर्स्ट टाइमच ऐकतोय पालक पिझ्झा. तर आता त्याच्यामध्ये आपण पनीर घेतलेलं आहे, पनीर मॅरिनेट करायला ठेवलं आहे आणि पालक उकडायला ठेवलं आहे. ते पास्ता पिझ्झा सॉस आणि बाकीचे ओरेगानो आणि काय काय आहे, मैदा पण आलेला आहे बेस बनवायला. बघा, हे ड्राय ईस्ट आहे, त्याने मी पावाचा जो बेस असतो तो फुगतो आणि त्यामध्ये आपण ठेवलं आहे. हे काय कसं काय करायचं याच्यामध्ये?
आता त्याच्यात साखर टाकली, मीठ टाकले, आता मैदा टाकून मळणार.
अच्छा, याच्यामध्ये मैदा, मीठ, साखर टाकून मळायचं आहे फक्त पीठ. मैदा टाकून पीठ रेडी होईल आपला बेस. पालक पिझ्झा बनवतो आपण, तर पालकचा ॲक्च्युली बेस असणार आहे आणि त्याच्यावरती सगळे टॉपिंग्स असणार आहेत, पनीर वगैरे सगळं. तर पालकचा बेस आपण पहिला बनवणार आहे. काय बोलते वाईफ?
याची मी दोन रेसिपी पण बनवू शकते.
कोणती कोणती रेसिपी अजून अशी?
हे आता बेस पिझ्झा बनवू शकतो.
ओके.
किंवा मग आपण हे बनवतो ना नान, तसं नान बनवायचं, नानवर गार्लिक बटर लावायचं, पिझ्झा पास्ता सॉस लावायचा आणि वरती आपले जे टॉपिंग्स असतात म्हणजे गार्लिक पालक पनीर नानजा.
हां हां, नान. ओके. Okay, very good. चपाती टाईप बनवायचा तो किती कसं आहे, चपाती एकावर एक ठेवायचा असं आणि बनवायचा.
थिन क्रस्ट
एवढ्यामध्ये भरपूर करू थिन क्रस्ट.
हा होते, होऊन दे ना.
ऑइल पेपर कशाला घेते?
आता ओव्हन मध्ये नाही करत आहे ना.
हां हां हां.
मग हे आता भांड तापायला ठेवलंय, त्याला प्री हीट आपण करतो ना तसं हीट करायला ठेवायचं, त्याच्यावर बेस ठेवायचा.
अच्छा, अच्छा, बेस्ट ठेवलं, तिकीट करायला ठेवलं आपण.
हा,
ओके.
हे काय करते?
पिझ्झाचा बेस फुगू नये म्हणून त्याला
अच्छा, फोक ह्याने होल करायचे.
फोकणी होल करायचं, म्हणजे पिझ्झाचा बेस फुगणार नाही.
अच्छा, हा बेस ह्याच्यावर ठेवला. ओके, त्याच्यावरती थांब थांब.
बेस ह्याच्यावर ठेवला. आता हे याच्यावर
अच्छा, गॅसवर ठेवलं ते त्याच्यावरती.
प्री डिटर्माइन ठेवायचं,
ओके, त्याच्यावरती झाकण, मग ते बेस क्रंची होणार त्याच्यावर ना.
ते आपोआप होणार.
अच्छा, ओके ओके. हे दुसरं बनवून घेतलं आपण, एक त्याच्यामध्ये ऑलरेडी टाकला आपण आणि दुसरं बनवून घेतलं. सेम तसंच करायचं आहे. दोन बेक झालेले आहेत. ते बघा, बेस एकदम हे झालेलं आहे, थोडासा टफ झालेला आहे बाहेर काढल्यानंतर.
त्याच्यावर
तो आता थोडासा क्रंची होईल अजून टॉपिंग्स नंतर. बघा, तिसरा टाकला, दोन रेडी होत आहेत. म्हणजे पालक पिझ्झा बेस आहे हा.
हा पण झाला. आणि आता हे टॉपिंग्स, हे आणि कांदा आणि पनीर टाकणार.
हे टॉपिंगसाठी नॉर्मल आपले कांदा, पनीर, टोमॅटो हे बाजारामध्ये भेटतं. Pasta pizza.
हे मला घरी बनवायचं होतं पण मला आता हा हा पण आता वेळ नाही आहे माझ्याकडे.
काय काय तुला हे पिझ्झा पास्ता सॉस घरी बनवायचं होतं. ओके, तर आपण डायरेक्ट सामानच विकत आणलं आहे. मैदा, पनीर ते टॉपिंग्स आहेत आणि हर्ब्स आहेत, ओरिगानो पण आहेत आणि चाट मसाला. काय टाकलं याच्यात? बटर.
बटर
अच्छा, ग्रिल करणार पिझ्झा याच्यावर.
पिझ्झा नाही, आता पहिलं पनीर
अच्छा, बटर टाकलेलं आहे. पनीर काय केलं त्याच्यावर?
थोडंसं ग्रिल करून घेते ना.
पनीर ग्रिल करणार पहिलं.
हा, नाही तर कच्चा कच्चा लागेल ना ते पनीर.
ओके ओके, बटरमध्ये पनीर ग्रिल करायचं आहे. आणि आता आपण मोझरेला चीज, बॅटर आणि मियोनीज रेडी ठेवलं आहे. आता पिझ्झा आपण रेडी करणार आहे. सगळे इंग्रेडियंट्स रेडी आहेत आपल्या इकडे. फायनली एक पिझ्झा रेडी झालेला आहे आपला. आता हा पिझ्झा तव्यावर गरम करायचा आहे, मग तो क्रंची होईल बेस, मग सर्व करायचा आहे. फायनली बघा पिझ्झा टाकलाय पॅनमध्ये. वरती काय टाकलंस?
बटर टाकलंय जेणेकरून ज्युसी
आता ज्युसी होईल म्हणून मोझरेला चीज पण टाकलाय, ते थोडंसं ज्युसी होईल ते. Very good, very good.
butter टाकलं की.
आपले चार पिझ्झा बेस पिझ्झा रेडी झालेले आहेत, पालक बेस पिझ्झा. आणि हा बघा, हा फर्स्ट पिझ्झा आपला रेडी होतोय. थोडा बघा एकदम फुललेला आहे, मोझरेला चीज टाकलेला आहे आपण त्याच्यावरती. आणि बघा, आणि अजून क्रिस्पी होईल तो थोड्या वेळात. वाव, पिझ्झा रेडी झालेला आहे. आणि हा बेस जो आहे हा बघा एकदम क्रिस्पी झाला आहे बघा, एकदम क्रिस्पी. वा, एक नंबर, खायला पण मजा येणार आहे तेवढी. हेल्दी रेसिपी आहे ही, पालक बेस पिझ्झा.
हा आता आम्ही खाणार आहे. आणि हे दोन जे पिझ्झा आहेत ते आपल्याला खाली न्यायचे आहेत कॉम्पिटिशनसाठी. वाह, एक नंबर टेम्पटिंग वाटतं एकदम. आणि हा तिसरा आपण आम्ही घरासाठी बनवला आहे, घरात खाण्यासाठी बनवला आहे. आता मी खाणार आहे. वाह, कट करताना आवाज येतो बघा, एवढा क्रिस्पी झाला आहे तो. आता हा पिझ्झा मी टेस्ट करणार आहे.
आताच काढलाय ना.
वाह, एक नंबर. तर कट करते आणि इथे डिश सजवते.
मी कधी केला हा ना बाबा.
हे जे पार्टिसिपेशन केलं आहे तर थोडं सजवावं लागणार आहे असं. फायनली आपली डिश रेडी झालेली आहे, पालक बेस पिझ्झा. वा, यम्मी. आणि हे बघा खाली डिश बघा सगळ्यांचे आलेले आहेत. अजून येतील काही जण, आपण जाऊया खाली. 16-17 डिशेस आलेले आहेत आणि आता नावं टाकतील. किती डिश आहेत? किती डिश आहेत? 25 डिश आहेत. काय बोलतोय? आता आकडे एक एक वाढतायत सगळे, आता माहित नाही मला पण एक्झॅक्ट. सगळे नाव आहेत पार्टिसिपेट केले याची, म्हणजे गौरव परब मॉनिटर करतायत. शिक्षक पण आलेले आहेत. आता नंबर डिसाईड होतील, नंबरप्रमाणे डिश आहेत, त्याच्यासमोर नावं ठेवण्यात येईल, नंतर मग स्पर्धा सुरू होईल. सुरुवातीपासून आता नावं लिहिले आहेत प्रत्येक डिशवर. मग थोड्या वेळाने ओपन केल्यानंतर मी सगळे नावं दाखवेल. आता सगळे डिश ओपन करतील आपापल्या, सगळे पार्टिसिपेट आहेत. आता एक एक आपले येतील आपल्या जागेवर आणि आपल्याला डिश ओपन करतील. फायनली डिश सुरू होतात आता इकडनं. परीक्षक पण आलेत आणि मी डिश दाखवतो तुम्हाला. पहिली पालक वडी आहे, तर पालक कटलेट, मंचुरियन पालक, पालक कानोला हा युनिक आयटम दिसतोय, पालक चाट, पालक ढोकळा विथ पुदिना चटणी, पालक पातरा विथ चटणी, पालक पनीर पराठा, चीज पोटली पालक, वा, पालक पोळी, पालक मोदक, वा खूपच युनिक, पालक चीज बॉल्स.
पालक भजी भाकरी, पालक वडी, पालक पिझ्झा, फ्राय मंचुरियन, पालक पराठा, पालक काहीतरी वेगळंच नाव आहे, वाचा तुम्ही. पालक पिझ्झा, पालक फ्रँकी, फ्युजन कॉर्न वडी. फायनली टेस्टिंगला पुन्हा टीम उतरलेली आहे. हा पालकचा चाट आहे, पालक पराठा खाऊया.